तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जटाशंकर येथे भाविकांवर अन्याय. बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील श्रीक्षेत्र जटाशंकर येथे दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर वन विभाग आणि ग्रामविकास समितीकडून सक्तीची वसुली व मारहाण झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. पवित्र श्रावण महिन्यात भाविकांकडून जबरदस्तीने पावती शुल्क घेण्याचा प्रकार सुरू असल्याने भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दिव्यांग भाविकाला मारहाण संतापजनक प्रकार. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लाखो भाविक भगवान महादेवाच्या दर्शनासाठी जटाशंकर येथे आले होते. यावेळी फॉरेस्ट विभाग आणि ग्रामविकास समितीने प्रत्येक भाविकाकडून वीस रुपयांची पावती सक्तीने फाडण्याचा आग्रह धरला. कोणी विरोध केल्यास किंवा नकार दिल्यास त्यांच्यावर मारहाण केल्याचे साक्षीदारांनी सांगितले. याच वादात एका दिव्यांग भाविकाला मारहाण झाली आणि त्याच्या पायातून रक्तस्राव झाला. भाविकांनी सांगितले की श्रावण महिन्यात महादेवाच्या दर्शनासाठी भक्तगण मोठ्या श्रद्धेने येतात, मात्र त्यांना सुविधा न देता उलट आर्थिक लूटमार आणि शारीरिक छळ केला जात आहे. प्रशासन व सरकार हिंदू धर्माच्या रक्षणाचे बोल करत असतानाच अशी सक्तीची वसुली करणं अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना व्यक्त होत आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. स्थानिकांच्या मते भाविकांकडून सक्तीने पावती शुल्क घेणे कायद्याच्या विरोधात आहे. विशेषतः श्रावण महिन्यातील चार सोमवारी तरी हा प्रकार थांबवावा अशी मागणी करण्यात येत आहे. अनेक भक्तांनी शासन आणि प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत याकडे त्वरित लक्ष देण्याची विनंती केली आहे. घटनेबाबत बोलताना काही भाविकांनी स्पष्ट केले की या ठिकाणी भाविकांना कोणतीही मूलभूत सुविधा पुरविल्या जात नाही. उलट श्रद्धेचा गैरफायदा घेत पावती शुल्काच्या नावाखाली पैशांची उघड लूट केली जात आहे. दिव्यांग भाविकावर झालेल्या मारहाणीने हा संताप आणखी वाढला आहे. कायदेशीर कारवाईची मागणी. जनतेकडून मारहाण करणाऱ्या वन विभागातील मजुरांवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेची चौकशी करून दोषींना शिक्षा केल्याशिवाय भाविक शांत बसणार नाही असा इशारा नागरिकांनी दिला आहे. श्रावण महिना हा भक्ती, आस्था आणि सहिष्णुतेचा असतो.
मात्र जटाशंकर येथे घडलेला प्रकार भक्तिभावावर पाणी फेरून जाणारा आहे. शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. अहिल्या जळगाव उन्नती न्यूजकरिता सौ सरला ताई राजेंद्र ससाणे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना फक्त एका भाविकाची नाही तर संपूर्ण श्रद्धाळू समाजाच्या भावना दुखावणारी आहे. श्रद्धा आणि शिस्त राखून प्रशासनाने त्वरित न्याय द्यावा, हीच भक्तांची अपेक्षा आहे.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.